Pahalgam येथे दहशतवादी हल्ला झाला, त्या अनुषंगाने सांगली जिल्ह्यातील अंदाजे चोवीस नागरिक हे आज जम्मू काश्मीरमध्ये आहेत. ह्या नागरिकांची सर्व सुरक्षित व्यवस्था घेण्यात आलेली आहे. या आम्हाला कळलेल्या माहितीनुसार जे चोवीस नागरिक आहेत त्यातील सांगली शहरातील चार आहेत, कडेगावमधले पाच आहेत, पलूसमधले आठ आहेत, मिरजमधले सात आहेत, असे एकूण चोवीस नागरिक अडकलेले आहेत. सांगली जिल्हाधिकारी कार्यालयाच्या डिझास्टर मॅनेजमेंट सेलमार्फत आणि मी स्वतः यातील काही नागरिकांना फोन केला आणि त्यांनी मला हेच सांगितलं की आम्ही आता सुरक्षित आहोत. राज्य शासनामार्फत त्यांना लवकरात लवकर विमानाने मुंबईला अथवा पुणे येथे आणण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. मी या निमित्ताने सांगली जिल्ह्यातील सर्वांना असं सांगू इच्छितो की जे नागरिक जम्मू काश्मीरमध्ये पर्यटनासाठी गेलेले आहेत ते सर्वजण सुरक्षित आहेत. लवकरात लवकर त्यांना आपण पुन्हा सांगली जिल्ह्यामध्ये आणणार आहोत.
मी फुलचंद शिंदे, सध्या राहायला सावळीमध्ये आहे, कुपवाडा एम I D C. तर आम्ही पाच सहा दिवसापूर्वी इथं काश्मीरला फिरण्यासाठी आलो होतो. माझ्यासोबत प्रमोद जगताप, त्यांची फॅमिली आणि आम्ही दोघं, असं एकूण सात जणांचा परिवार आम्ही आलेलो होतो. तर बाकीचे सोनमर्ग वगैरे फिरून झाल्यानंतरनं ज्या दिवशी म्हणजे काल पहलगामला जो अतिरेक्यांचा हल्ला झाला त्यावेळेस आम्ही तो एरिया, तो परिसर पाहून खाली आलेलो होतो आणि वरती त्याचा हल्ला झालेला आहे. तो अतिरेक्याने केलेला हा भ्याड हल्ला आहे आणि ह्या भ्याड हल्ल्याची आम्ही पूर्णपणे तीव्र शब्दात निंदा त्याची करतो. ते निंदा करत असतानाच या अतिरेक्यांना आम्ही आवाहन करतो की असे भ्याड हल्ले न करता त्यांनी समोर येऊन हा हल्ला करावा, म्हणजे आम्ही सुद्धा भारतीय आहोत हे त्यांना दाखवून देऊ.
माझे नाव प्रमोद दत्तात्रय जगताप. मी सांगली मिरज येथील रहिवासी असून मी गेल्या आठ दिवस झाले श्रीनगर येथे फिरावयास आलेलो आहोत. माझं पूर्ण फॅमिली इथं आलेली आहे. परंतु काल पहलगाम येथे जो हमला झाला तिथून मी एक किलोमीटर अंतरावरती होतो. नशिबाने माझं दैव बलवत्तर म्हणून मी माझी फॅमिली वाचलेली आहे आणि मी सुरक्षित आहे, माझी फॅमिली सुरक्षित आहे, सगळं काही सुरक्षित आहे. परंतु इथं जो भ्याड हल्ला झाला त्या हल्ल्याची आम्ही निंदा करतो आणि आम्ही जे लोक फिरायला आलेलो आहेत ते येऊ नये याकरताच हा भ्याड हल्ला झाला असेल असं मला वाटतंय. तरी सर्व पर्यटकांना आम्ही आवाहन करतो की इथं सुरक्षा खूप आहे आणि सर्वांनी इथं आलं तरी काही हरकत नाही.